मंडवळी नांबा हळदीन पिवळी.
बांधा मंडळी आंबा हळदीन पिवळी, बांधा मंडळी आंबा हळदीन पिवळी.
ए बांधा मंडवळी नांबा हळदीन पिवळी, बांधा मंडवळी नांबा हळदीन पिवळी.
ए बांधा मंडळी आंबा हळदीन पिवळी, बांधा मंडळी आंबा हळदीन पिवळी.
अगं हळदीचं बन त्याला पान दोन दोन,
हळदीचं बोट बाई त्याला पान दोन,
ए कुंकवाचं बन त्याला पान दोन दोन.
कुंकवाचं बन बाई पान दोन दोन.
अगं बांधा मंडवळी नांबा बाई हळदीन पिवळी, बांधा मंडवळी नांबा हळदीन पिवळी.
ए बांधा मंडळी गांबा हळदीन पिवळी, बांधा मंडळी गांबा हळदीन पिवळी.
ए बांधा मंडवळी नांबा हळदीन पिवळी, बांधा मंडवळी नांबा हळदीन पिवळी.
ए बांधा मंडळी गांबा हळदीन पिवळी, बांधा मंडळी गांबा हळदीन पिवळी.
अगं लिंबोणीचं बन त्याला पान दोन दोन,
ए लिंबोणीचं पान बाई पान दोन दोन,
अगं लिंबोणीचं बन त्याला पान दोन दोन.
ए लिंबोणीचं पान बाई पान दोन दोन.
अगं बांधा मंडवळी नांबा हळदीन पिवळी, बांधा मंडवळी न येडू हळदीन पिवळी.
ए बांधा मंडळी गांबा हळदीन पिवळी, बांधा मंडळी गांबा हळदीन पिवळी.
अगं नारळाचं बन त्याला पान दोन दोन,
नारळाचं ताट बाई पान दोन दोन,
अगं नारळाचं बन त्याला पान दोन दोन.
हे नारळाचं पान बाई पान दोन दोन.
ए बांधा मंडवळी नांबा हळदीन पिवळी, बांधा मंडवळी नांबा हळदीन पिवळी.
हे बांधा मंडळी गांबा हळदीन पिवळी, बांधा मंडळी गांबा हळदीन पिवळी.
ए बांधा मंडवळी नांबा हळदीन पिवळी, बांधा मंडवळी नांबा हळदीन पिवळी.
हे बांधा मंडळी गांबा हळदीन पिवळी, बांधा मंडळी गांबा हळदीन पिवळी.
ए कातळाचं ताट त्याला पान दोन दोन,
हे कापराचं ताट बाई पान दोन दोन,
उदयाचं ताट बाई पान दोन दोन.
कुंकवाचं ताट बाई पान दोन दोन.
बांधा मंडवळी नांबा हळदीन पिवळी, बांधा मंडवळी न येडू हळदीन पिवळी.
हे बांधा मंडळी गांबा हळदीन पिवळी, बांधा मंडळी गांबा हळदीन पिवळी.
बांधा मंडवळी नांबा हळदीन पिवळी, बांधा मंडवळी नांबा हळदीन पिवळी.
बांधा मंडळी आंबा हळदीन पिवळी, बांधा मंडळी आंबा हळदीन पिवळी. आई राजा देव दे आंबाला माझ्या हळद लावा नवरी झाली राती, देवीला माझ्या हळद लावा नवरी झाली राती.
ए आम्हाला माझ्या हळद लावा नवरी झाली राती, देवीला माझ्या हळद लावा नवरी झाली राती.
ए आंबाला माझ्या हळद लावा नवरी झाली राती, देवीला माझ्या हळद लावा नवरी झाली राती.
ए आम्हाला माझ्या हळद लावा नवरी झाली राती, येडोला माझ्या हळद लावा नवरी झाली राती.
ए हळदीचं ताट बाई आराध्याच्या हाती,
हळदीचं देवीला माझ्या हळद लावा नवरी झाली राती.
ए कुंकवाचं ताट बाई आराध्याच्या हाती,
ए कुंकवाचं ताट भाई आराध्याच्या हाती,
ए कुंकवाचं ताट बाई आराध्याच्या हाती.
ए कुंकवाचं ताट भाई आराध्याच्या हाती.
ए आंबाला माझ्या हळद लावा नवरी झाली राती, देवीला माझ्या हळद लावा नवरी झाली राती.
ए आम्हाला माझ्या हळद लावा नवरी झाली राती, देवीला माझ्या हळद लावा नवरी झाली राती.
ए आंबाला माझ्या हळद लावा नवरी झाली राती, देवीला माझ्या हळद लावा नवरी झाली राती.
ए आम्हाला माझ्या हळद लावा नवरी झाली राती, देवीला माझ्या हळद लावा नवरी झाली राती.
थोडी त्या साईडला सरक जरा.
आणि ताई बस झालं मावशी.
माळवाल्या या पाच बाया माळा घातलेल्या.
सारखा पाच.
मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
ए नाव तुझं घेऊन पडली कोरड ओठाला, नाव तुझं घेऊन पडली कोरड ओठाला, कोरड ओठाला. अन मरून पुन्हा जन्म घेवा गुरुच्या पोटाला, ए मरून पुन्हा जन्म घेवा गुरुच्या पोटाला.
मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
ए कितीतरी दुनियामध्ये झाली तुझी वावा, शेवटाला करावा लागतो गुरुचाच धावा.
शेवटाला करावा लागतो गुरुचाच धावा, शेवटाला करावा लागतो गुरुचाच धावा.
ए कितीतरी दुनियामध्ये झाली तुझी वावा, शेवटाला करावा लागतो गुरुचाच धावा.
शेवटाला करावा लागतो गुरुचाच धावा, शेवटाला करावा लागतो जात धावा.
अन कैकनी गुरु सेवेत देह लोटला, कैकनी गुरु सेवेत देह लोटला, देह लोटला. आणि मरून पुन्हा जन्म घेवा गुरुच्या पोटाला, हे मरून पुन्हा जन्म घेवा गुरुच्या पोटाला.
मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, हे मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
हे ऋण होणार नाही केलेला तू पुण्य, गुरु शिवाय आहे जीवन सार शून्य.
गुरु शिवाय आहे जीवन सार शून्य, गुरु शिवाय आहे जीवन सार शून्य.
हे नाही रे किंमत तुझ्या थाटा माटाला, नाही रे किंमत तुझ्या थाटा माटाला, थाटा माटाला. आणि मरून पुन्हा जन्म घेवा गुरुच्या पोटाला, हे मरून पुन्हा जन्म घेवा गुरुच्या पोटाला.
मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
हे गुरु शिवाय तू रे अर्धवट राशी, देवाधिक चारी धाम गुरु माझे पासी.
देवाधिक चारी धाम गुरु मध्ये पाशी, देवाधिक चारी धाम गुरु मध्ये पाशी.
हे गुरु शिवाय तू रे अर्धवट राशी, देवाधिक चारी धाम गुरु माझे पासी.
देवाधिक चारी धाम गुरु मध्ये पाशी, देवाधिक चारी धाम गुरु मध्ये पाशी.
अन गौरवान येडू चरणी देह लोटला, गौरवान येडू चरणी देह लोटला, देह लोटला. अन मरून पुन्हा जन्म घेवा गुरुच्या पोटाला, हे मरून पुन्हा जन्म घेवा गुरुच्या पोटाला, हे मरून पुन्हा जन्म घेवा गुरुच्या पोटाला.
मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
पाच जणी बाया एकमेकींच्या हाताला हात लावला फक्त ही लाईन पुढं तुम्ही सगळ्यांच्या हाताला हात लावा. सरा इकडं सरा.
हातावर पडली शिरी संसाराचा भार, हातावर पडली शिरी संसाराचा भार. अगं आई ग अंबाबाई तुझा करतो जय जयकार, ए आई ग भवानी आई तुझा करतो जय जयकार, ए आई ग अंबाबाई तुझा करतो जय जयकार.
आई ग अंबाबाई तुझा करतो जय जयकार, आई ग अंबाबाई तुझा करतो जय जयकार.
ए हाता
सोडा जरा, बसा सगळ्यांनी खाली बसा.
असं झालं मागचं फळ केवढे ती कशी उचल,
ते मागचं ते फळ द्या बरं ताई दोन मागचे.
बारीक फळ घ्यायचं. अरे
आता नव्हतं तर काय करा, ठेवा खाली ठेवा.
ठेव खाली.
अजून एक असं ते कसं उचली
हा, कुठलं फळ आवडतं? सगळे आवडतात. बरं, एक हाताने परडी धर, उजवा हात सोड.
सोडा उजवा हात.
इडने धरता परडी का धरायला हवं मागं कोणला तरी? काय उजवा कुठं?
बाळा धर सागर परडी दोन्ही हाताने. हा सोडता येतो परडी.
हा हा, डोळे झाकायचे, ज्या फळावर हात जाईन ते फळ उचलायचं. उचल, डोळे उघड, ते गुरुच्या वाट्यात. आपण काहीतरी घेताना काहीतरी द्यावं लागतं, बरोबर आहे. सोन्यासारखी जगदंबा आई, सुवर्णाचं ताट तू घेतलेलं आहे आज, अंबाबाई आली, बरोबर का नाही? तर हे फळ गुरुला दान केलेलं आहे. दान केलं फळ कधी खायचं नसतं आयुष्यभरामध्ये. माझ्या पाठीला डोळे नाही, बरोबर आहे. बरं, त्या जगदंबेला चौवांगी डोळे. जो गुरुला फसवतो आयुष्यात तो सगळ्यांना फसवतो, बरोबर ना? जो गुरुला फसवतो त्याने हा गुरु फक्त काहीतरी स्वार्थासाठी केलेला असतो. आणि जो स्वार्थासाठी गुरु करतो करतो त्याला कधी जगदंबा कधी ज्ञान देत नाही, बरोबर आहे का नाही? तू माळपट घेतली कायसाठी? तुला दिव्य ज्ञान प्राप्त झालं पाहिजे, दिव्य शक्ती प्राप्त झाली पाहिजे म्हणून तू घेतली, बरोबर. गुरु तुला मंत्र दिला, दिला ना मंत्र इथं त्या गादीवर तुला मंत्र दिला ना का नाही दिला? का कानात फक्त आयराजा उदे उदे म्हणलो, ओम नमः शिवाय म्हणलो? नाही ना. जो देवीचा मंत्र आहे तोच दिला, अंबाबाईचा मंत्र दिलाय. बहुतेक करून गादीवर फक्त आयराजा उदे उदे म्हणतात, फुकत्यात कानात झालं. असं नसतं. तो देवीचा जो मंत्र त्या देवीला काय लागतंय काय नाही त्या मंत्राने कळत असतं. त्या देवीला प्रसन्न करून घ्यायची असते, मंत्राने घ्यायची असते. तू देवी शक्यतो आता आम्ही उभी करतो. बरं, तुला माळपरडी आणि छोटीशी अंबाबाईची मूर्ती दिलेली ती अष्टभुजेची जी तुळजापूरात आहे ती, बरोबर आहे. ती घरात ठेवून घरी ठेवून ती सेवा करायची. म्हणजे काय करायचं, दिवसभर देवण्या चोळीत बसायचं. तुझ्या कामातला वेळेतला वेळ काढून एक पाच मिनिटं त्या देवाला द्यायचे. तिला आंघोळ घालायची, त्याच्यापाशी जर दिवा लावायचं, एक फुल ठेवायचं त्याच्यापाशी, आणि जो आज मंत्र तुला दिलाय तो मंत्र एक पाच मिनिटं तरी तिच्यापाशी बसून म्हणायचं, म्हणजे ते मंत्राची सिद्धी प्राप्त होती. नाही तर काय होतं, आज घेतली परडी, बस उद्या कुठं आलं जागरण आलं कुकू जायचं, परडी घ्यायची, भरायची, आणायची, निवत करायचं झालं. ह्याला देव देव घेतलेलं म्हणत नाही. त्या अंबाबाईचं काहीतरी आलं पाहिजे. ह्या जो गुरुचा मंत्र घातला तो गुरुमंत्र सिद्ध झाला पाहिजे ना आपला, तेव्हा तुला ती देवी कळणार आहे, नाही तर नुसतं ताटच कळणार आहे, देवी नाही कळणार. देवी जर कळली पाहिजे तुला, ती देवी काय आहे कळलं पाहिजे तुला, ती प्रसन्न झाली कळली पाहिजे, तर गुरुनी दिलेला मंत्राचं आपण पठण केलं पाहिजे, ते गुरुमंत्र म्हणले पाहिजे. आणि वर्षातून एकदा आपली गुरुपौर्णिमा असते तेव्हा गुरुने दिलेला मंत्र उजळून घ्यायचा असतो, बरोबर आहे ना? खाणार काय फळ कधी परत काहीच खा, ह्या फळाचं काहीच खाता नाही आलं म्हणजे काहीच खायचं नाही, बरोबर आहे?
लोणचं पण.
लोणचं पण नाही, कळलं का? हा, आणि अजून तुला सगळं थोडक्यात समजून सांगतो, म्हणजे बाकीचा कार्यक्रम चालू करायला. तुला माळप्रडी आली, माळ आली, तर माळाचं सगळं तुला महत्व सांगितलं आलंय. परडीचं तुला आता मी सांगतो, तेवढं काही तुला आवाज आला नसेल. त्या तुझी माळप्रडी घेतली म्हणजे ही जगदंबाचं सुवर्णाचं ताट आहे. काय आहे? सुवर्णाचं ताट. तुला सेवेला आलेलं आहे ते. कशाला आलेलं आहे? सेवेला. तुझी सेवा करायची. सेवा करायची म्हणजे काय? मंगळवार, शुक्रवार किंवा पौर्णिमा, नाही आता आपण सिटी गावाकडे काय वाटत नाही बरं, शहर ठिकाणी प्रत्येक नाही का दर आठवड्याला गेला कोणी देत नाही. आपल्या शहर ठिकाणी आहे दर पौर्णिमेला एक पौर्णिमा मागे तरी चालेल जोगवा मागायचा. आमुष्याला कधी जोगवा मागायचा नाही. नवरात्रात कधी परडी हलवायची नाही. जग सुवर्ण ताटे ते जगदंबा घटी बसलेली असते ना, आपण ते ताट घेऊन गावभर फिरतो. नवरात्रात कधी परडी कोण काय म्हणू, कोणी काय म्हणून तुला पहिलं मला विचारायचं का आपण रीतसर चालायचे, नुसतं घेतली वागवायची असं नाही. तिचं महत्व कळलं पाहिजे. आतापर्यंत तिचं महत्व कुणाला कळलं नाही. जर कोणाला आराधीन लोकांना जर त्या माळेचं महत्व कळलं, त्या परडीचं महत्व कळलं असतं ना, तर ती परडी कोणी अशी खाली ठेवली नसती. आज बघितलं मी इथं परिस्थिती सगळी, त्या जगदंबच्या ताटाका बघून वाईट वाटतं आम्हाला. आज वाईट वाटलं. प्रत्येक वेळेस मी सांगत असतो, तुम्ही ताट म्हणजे ती अंबाबाई आहे, ती जगदंबा आहे. तुम्ही ती घेता कुठं ठेवता, पहिलं स्वतःचं पोट भरून ठेवता, किती तिला लाथा लागल्या किती काय लागलं ते बघत नाही. आज तर आज इथं बघितलं मी बघितलं, तुम्ही सगळ्यांनी तुम्ही प्रत्येक यात्रेला त्या तुळजापूरला जाता, स्वतःच्या डोळ्यांनी त्या परडीची दैना बघता. कुठं टाकता परड्या तुम्ही नेऊन? ही जी परडी सुवर्णाचं ताट जे वागवलं, जिला तुम्ही जपलं, तिला देव म्हणून वागवलं, आज तिला कुठं पण नेऊन त्या तुळजापुरात फेकून द्या, नवीन घेऊन येता. नवीन तिथून आणली म्हणजे तुमच्या संग देव आला का? जुनं सोडलं म्हणजे काय होतं, तुम्ही सुताक भेटतं का? तुमचं इटाळ फिटतं का? मग घरातल्या साड्या का नाही टाकत तुम्ही सगळे? त्या का नाही कुठं पण टाकीत? चांदीतले देव जे चांदीचे देवांना पण सुतकं आहेत ना, आहेत ना, ते का नाही तुम्ही टाकत कुणी? का नाही ते नको, ते फक्त धुवून चुळून ठेवायचं. हिला नाही धुता चोळता येत. उलट हे तर शुद्ध, ह्यासारखं शुद्ध कोण होत नाही, कारण की तिला गाईचं शेण आहे. गाईसारखं शुद्ध काही नाही आहे जगामध्ये. तिला तुम्ही शेण लावताय, त्यासारखं शुद्ध काय नाही. काय सुताक असू इटळ असू, तेरा दिवसांनी सुताक फिटलं आपलं सरळ तुळजापुरात जायचं, त्याला गाय मोकळे धुवायची, कल्लोळात धुवायची, पाणी शिपायचं, घरी यायचं, स्वच्छ गाईच्या शेणाने गोमतारने सारवायची, परडी भरायची, झाली नवीन. तुमच्या साड्या पण असं करता ना तुम्ही, काय करता सुताक इटळ असल्यावर? धुता धुवून चुवून ठेवता, हाय का नाही? त्याला मग त्याला सुताक निघत, हिला निघत नाही. काय अवस्था ह्या चैतीला पण आम्ही त्या परड्यांची बघितली, रडाई त्या अक्षर त्या परड्या बघून. सुवर्णाचं ताट तुम्ही म्हणता ते वागावता आणि बरं आहे ना विल्हेवाट आहे सुताक बाबा, परडी अगदी वागवण्यासारखी नाही झाली बाबा, नाहीच वागवत, सुटली सगळ्या बाजूनी ती. ती सोय केलेली आहे त्या तुळजापूरवाल्यांनी, त्या ट्रस्टवाल्यांनी, त्या पुजाऱ्यांनी तुमची चांगली सोय केलेली आहे. तिथं देवीचा यज्ञकुंड आहे, तो वर्षातून एकदा पेटवत येत नसेल तर ते हे नाही का, तर त्या जगदंबेला महत्व नाही. परडी ही जगदंबा म्हणून वागवा, हे तुला सांगणे, बाकी कोणी बाकी कोणी नाही वागू नाही वागू, तू माझी शिष्य आहे, मी तुला सांगणार, दहा वेळा तुझा कान धरणार. मला असं कधी दृश्य दिसलं नाही पाहिजे. कुठं आम तुला कुठं जोगवला, तू कुठं परडी भरायला गेली, आपली परडी संघ नेली, आपली परडी मांडीवर ठेवायची, जमिनीवर टेकवायची नाही. परडी घेऊन गेली, माळा घातल्या, कधी पायात चप्पल घालायची नाही. लोकांच्या घरी जोगवला गेली, कोणी बोलवली तिथं बसली, परडी काही ठेवायची ना, मांडीवर ठेवून चहा पाणी करायचं, निघून यायचं. दुसरं कुठं परडी भरायला गेली, कोणी कुंकू आलं पहिलं विचारायचं वाशाटाचा कार्यक्रम आहे का, जायचं नाही, परडी न्यायची नाही. कारण की लोक त्या त्या जगदंबेच्या ताटामध्ये मटण ठेवतात.
अंबाबाई बामणीने, तिच्या गळ्यात लिंग आहे, तिला चालत नाही, तिच्या पायाखाली जो राक्षसी लोक त्याला देतात तसं ते पण चालत नाही, शास्त्रामध्ये बसत नाही. बरं सांगतो, लोक चुकीचं करून त्या परडीत मटणं ठेवितात, चालन का त्या जगदंबेला? बरोबर आहे का नाही? तर ते पहिलं का तिथं असेल तर हात जोडायचा नाही हो, माझा काही ब्लाऊज पीस काय असेल ते मानपान घ्या, परडीत द्यायची नाही, राग आला तरी चालेल, आपल्या परडीत करी करायची नाही. कधीच कुठल्या देवकार्याला मटणं मावरं करायचे नाही, ब-, बळी द्यायची नाही. आपला देव हिंदू धर्मातला आहे, बरोबर आहे का नाही? त्या देवाला कधी बकरं कोंबडं लागत नाही, लागतं माणसांना, लागतं माणसं खात्यात. ऋषिकेश तुला पण सांगतो, ऐकतोय कुठे?
माग
कुठल्या देवकार्याला इथून पुढे काय असेल कधी वासट मासट करायचं नाही. आपण हिंदू धर्मामध्ये जगणारे लोक आहेत, बरोबर आहे का? आपले देव हिंदू धर्मातले. कुठल्या शास्त्रामध्ये लिहिलं रे देवाला बकरं कोंबडं लागतं? कुठल्या शास्त्रात लिहिलंय? लिहिलंय का मला सांग? कशात लिहिलंय का देवाला बकर लागतं कोंबडं लागतं? बरं तुम्ही आज हे हा जो दारात कार्यक्रम केला कायसाठी केला? तुमच्या घरात सुख शांती येण्यासाठी केला, बरोबर नाही का? इथं जर मुक्या जनावराचा बळी तुम्ही दिला तो तडफडणार आणि तुम्ही तुमच्या घरात सुख घेणार? कुठल्या शास्त्रात लिहिलंय? आपला महाराष्ट्र तरी वारकरी संप्रदायावर चाललेला आहे आणि त्याच्यात अजिबात हे लिहिलेलं नाहीये. देव हा स्वच्छ सुंदर गोडव्याचा असावा, देवाला कधी लागत नाही. बरं लोक काही काही म्हणतात, काही काहींच्या लोकात प्रश्न असतो, आम्ही दैत्याला येतो. कुठला दैत्य? कुणी मारलाय? देवीने मारलाय. आपण बघितला? आई अंबाबाई आपल्याला येऊन म्हणली माझ्या दैत्याला खाणं दे. आई स्वतःला दे हे पण कधी म्हणली नाही की मला दे जेवण. ते दैत्याला काय सांगणार आहे? आपण जो काय देवाला निवद दाखवतो देव वासाचा धनी असतो. आई अंबाबाई देवाचं रूपच कुणी बघितलं नाही अजून, त्याला लागतच नाही अजिबात. बकरं कोंबडं हे लागत नाही, कधी द्यायचं नाही. कोणी काय बोललं तर जर तुम्हाला कोणी तिथं अडवलं तर मला फोन करता, मी सांग कशासाठी पाहिजे. काही काही लोकांनी देवा वार आम्हाला देवाने सांगितलं. देवाने कोणी सांगितलं? तुम्ही तुमच्या ना आमच्या अंगात येऊन सांगितलंय. तुमच्या आमच्या अंगात येऊन काय खरं काय खोटं कोणी बघितलं का? जो शिष्य करेन त्या गुरुलाच माहिती, माझा शिष्य खोटा का करा. बाकीचं कोणाला माहिती आहे का? त्यांच्या अंगात येऊन सांगितलं आम्हाला चार पायाचं दे. चार पायाच्या मध्ये अनेक प्राणी येतात, बकरी असतात फक्त, मांजर आहे, कुत्रं आहे, अनेक प्राणी. ते का नाही खात लोक? ते का नाही कापी चार पायाचं? खायला लागतं जीभ चाटाळे, बरोबर आहे का नाही? आज गोडव्याचं माणसं कार्यक्रम करण ना, चार पाहुणे कमी येतील, मटणाचं असल्यावर सगळं गाव येतं. बरं गोड चार पाहुणे कमी येतील, बरं आनंद कार्यक्रम आनंदात होईल. बकऱ्याचा असेल तिथं चार चांगली येतील, दहा दहा राडा करा येतात, थोडीशी घ्यायची लय दाखवायची, अशी येत असते. आता इथं जर बकरी असती ना, मी तर म्हणतो माऊली नसती इथं लोक नाचणारी, आहे का नाही? इथनं पुढं तेवढं संभळ, जे काय सांगितलं त्या नियमावर चालायचं, बरोबर आहे? काय चुकलं वाकलं मला विचार.
डाळिंब आहे का?
तुला ज्या चौकावर जे काय गुरुमंत्र सांगितले चौकावर, ते गुरुमंत्र आता एवढ्या गडबडीत नाही लक्षात राहिले तुला, ते तुला खीरचापतीला ते तुला मंत्र लिहून दिलं जाणार, ते पाठ करायचं.
डाळिंब, डाळिंब, ॲपल.
बरं जे आता समजा तुला तुला वाचता येते म्हणून काही काही लोकांना वाचता पण येत नाही, तर आपल्याला अनेक प्रकार सुख सुविधा आहे. प्रत्येकाचा आजकाल मोबाईल आहे, म्हातार माणसं तुमचा आहे का मोबाईल?
आहे ना? हा. म्हातारा माणसावर आजकाल मोबाईल आहे, त्यामुळे त्याला रेकॉर्डिंग हा ऑप्शन आहे. मग त्या रेकॉर्डिंग करून तो मंत्र ऐकायचा असतो. परत नाही तुला आलं तर आपण द्यायचं, मग तो मंत्र तुला देणार. बरोबर आहे का? मागायचा जोगवा. प्रत्येकाच्या जागा येऊन जोगवा मागितला जाईल, जागेवरच बसा.
बाई मी निघाले जोगव्याला, तान्या बाळाला घेऊन कडेला, बाई मी निघाले जोगव्याला.
म्हणायचं आंबाबाईचा
जोगव्याला गेली बाई मी मागाच्या वाड्याला, मागाच्या वाड्याला पीठ पीठ ग परडीला.
म्हण म्हणायचं आंबाबाईचा जो.
मांगाच्या वाड्याला मीठ पीठ ग परडीला, मांगाच्या वाड्याला मीठ पीठ ग परडीला.
ए परसू बाळाला घेऊन कडेला बाई मी निघाले जोगव्याला. अगं तान्या बाळाला घेऊन कडेला बाई मी निघाले जोगव्याला.
परसू बाळाला घेऊन कडेला, बाई मी निघाले जोगव्याला. तान्या.